मलकापूर येथील प्रचारसभेत भाजप आमदार चैनसुख संचेती यांच्या धक्कादायक वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मी 25 वर्षापासून आमदार आहे, मला समजतं कोण कुणाला मतदान करत आहे, अभ्यास करण्याचं मला सर्व ज्ञान आहे. कुणी मतं कुणाला टाकली आहे हे जर कुणाला बारकाईनं समजत असेल तर ते फक्त आणि फक्त या मतदारसंघाचा आमदार चैनसुख संचेतीला समजतं, असं ते म्हणाले.
या मलकापूर शहराचं भाग्य हे काय एका तडीपार माणसाच्या हाताला तुम्ही सोपवून आलात का?
नाही.
हा माझा खरा प्रश्न आहे. आपण जर निर्धार पक्का केला की नाही, आम्ही चुकीच्या माणसाच्या हातात जाऊ देणार नाही. आणि जे अनेक वर्ष जेलमध्ये राहून आले, गुटखा माफिया, हे माफिया, तडीपार, अशा लोकांची ही जी पसंती आहे, हा आपल्या घरी समजा पाहुणा म्हणून आला, आपण येऊ देणार आहे का? मग साधी गोष्ट आहे. आणि कोणीही त्यांच्या घरी जाणार नाही. आणि मी 35 वर्षापासून आमदार आहे, मला समजते की कोण कोणाला मतदान करून राहिला, त्या मशिनी त्याचा अभ्यास करण्याचा मला सर्व ज्ञान आहे. कोणी मतं कुठे टाकलेली आहे हे सर्व बारकाईनं जर कोणाला समजत असेल तर या विधानसभा क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त चैनसुख संचेतीला समजते याची जाणीव.